ए म्हाताऱ्या, अरे वारीला जाऊन आलास, मग काय सांगा धाडलं का नाही आमच्यासाठी तुझ्या त्या इट्टलानं?
हा हा धाडला की नाही आमच्यासाठी?
अरे बोल की, अरे त्याच्याकडे पैका आणला की नाही कर्ज फेडायला?
हा पैका आणला की नाही?
अरे आबा, मी तुझ्या संग बोलतोय. काय काशीनाथ, अरे तू का गप बसला? पण तुझा हे म्हातारा मुका झाला काय? ए शिवा भिवा, अरे आमचा निरोप दिला की नाही कशाला?
आमचा निरोप दिला की नाही कशाला?
तुझ्या आईला मी तुला विचारतोय.
मालक, अहो सांगितलं की वहिनीला सांगून गेलतो म्या, कशाला वाड्यावर बोलवले ते.
वय वय, म्या सांगावा सांगणारच होती.
अहो मालक, मी आताच आलो.
ए तुझी नाटकं बंद झाली काय? पैकाची काय व्यवस्था केली की नाही? मला आत्ताच्या आत्ता व्याज तरी पाहिजे.
मालक, अहो रागवू नका. अहो दोन महिने बी झाले नाही तुमच्या तुमच्याकडून कर्ज घेतलेला. हे बघा, अहो शेती पिकल्यावर तुमचं समजा कर्ज थोडं थोडं पेड करू.
हे बघ काशीनाथ, या अंकुची स्टाईल जरा वेगळी आहे. मला पैका वेळेत द्यावा लागतो. महिना चुकला की खेळाला सुरुवात, नाहीतर मी सरळ घरात घुसतो आणि जे काय हाताला लागल ते घेऊन जातो. हा, आणि आता तुझ्याकडे बी हाय घेऊन जाण्यासारखं. काय शिवा बिवा आहे की नाही?
मालक, मालक असं करू नका. अहो एक मी पैका तुमचा चुकवणार नाही, पाया पडतो मी तुमच्या मालक. हवं तर मी मोठ्या सावकारास येऊन भेटतो.
ए म्हाताऱ्या, माझ्या बापाचं राज्य संपलं, आता माझं राज्य आहे, अंकुशरावचं राज्य आहे. तेव्हा त्यांना भेटायचं काम नाही. जे काय बोलायचं असेल तर माझ्या संग बोलायचं. आपण आपल्या चांगली काम करणार आणि आपल्या अंदाना वाकवणार.
मालक, अहो थोडं सबुरी नाही घ्या. सरकारची मदत आली या ग्रामपंचायतीत, ती गावली की त्यातलं अर्ध पैक तुम्हाला देऊ आणि अर्ध्या पैक्यात दुबार पेरणी करून पीक काढल्यावर त्यातलं थोडं पैक तुम्हाला परत करू.
अरे कंची मदत आणि कोण वाटणार आहे? ए शिवा बिवा, अरे यासनी सरकारची मदत मिळणार आहे म्हण. <laughs> ए लेका, या गावात या पंचक्रोशीत कंची बी मदत आली तर ती मास विचारल्यावर वाटली जात नाही. लई वरपातून हात पोचलाय ते आमचं. ए भिवा, त्या कागद सही किती म्हाताऱ्याची?
ए लेका,
नाही नाही
अरे कसली सही म्हणतोस तू?
ए एका बिका बोलायचं काम नाही, मालक म्हणायचं मालक.
मालक म्हणायचं मालक.
मालक, असं करू नका. नाही नाही, मी नाही देणार सही.
अरे कसं नाही ते बघतो म्या. साला पैका घेताना पोरीचं लगीन तर लाज नाही वाटली? अरे बघताय काय तोंडाकडे सही घे त्याची.
नाही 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 नाही, हे आबा, नाही नाही, सही नाही द्यायची. हे आबा, तू सही देऊ नकस.
कसं नाही ते तेच बघतो म्या. हे म्हाताऱ्या सही देतोस की नाही?
ए तुझ्या आईला साला बापाच्या अंगाला हात लावायचं काम नाही, सांगून ठेवतोय. बघ, हिंमत असेल तर माझ्याशी भीड, इथं चालवा करेन.
साला हमारे बिल्ली हमसे म्याव म्याव. ए झंपटीच्या एवढी हिंमत, आता खरी खेळायला सुरुवात झाली. हे बघ, या अंकुशच्या नादा लागायचं नाही.
काशीनाथ, तू मागव.
तुझ्या आईचं बेन.
ए साला, लक्षात ठेव, माझ्या बापाच्या अंगाला हात लावशील तर सोडणार नाही रे तुला.
काशीनाथ, ए ओ काशीनाथ, ए पोरा, ए पोरा, काय काशीनाथ, अरे ए पोरा काशीनाथ थांब.
बघ, हा कशा बसतोस तू स्वतःला? ए ए आबा, नाही नाही साला, सही देऊ नकस.
नाही अगं असं भांडतात थांब.
ए आबा, नाही नाही, तू सही देऊ नकस. ए आबा.
ए पोरा, अरे नको त्याच्याशी भांडू. ए बाबा, बाबा थांब,
अशा अरे आपल्या संघ दुश्मनी मागात पडल.
मी हात जोडतो.
ज्या वक्ताला म्या तुला सोडलंय, पण लक्षात ठेव, माझ्या नादा लागायचं नाही.
साव
आबा सांगून दे तुझ्या पोराला.
सावकार माफ करा.
आणि हा, पंचायतीत जायचं काम नाही. ही तुम्हाला आलेली सरकारची मदत. <laughs>